हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आलेला आहे म्हणजे रात्रीच आलेला आहे माझा लेक. तर आता चाललेले आहेत बाप आणि लेक दोघं, म्हणजे रनिंगला चाललेले आहेत, पण थोडंसं ग्राउंड लांब असल्यामुळे गाडीवरती चाललेले आहेत. तर बघा, आज माझ्या दिवसाची सुरुवात किंवा माझ्या रुटीनची सुरुवात मी माझ्या लेकापासून, माझ्या मिस्टरांपासून केलेली आहे. तर खूप दिवस झाले फॅमिली जास्त व्हिडिओमध्ये येत नव्हती, मी एकटीच असायची. तर आता समर्थ आलेला आहे आणि समर्थ आल्यानंतर आमच्या घरामध्ये वातावरण बघा वेगळंच असतं. कारण खूप मी म्हणते ना की नेहमी मला एकटेपणाचा खूप कंटाळा येतो, दिवसभर एकटं करणार तरी काय. समर्थ आला म्हणजे मला खूप करमतं. आणि आता हे गेले होते पुढं रस्ता बघायला की पलीकडच्या साईडला लाईनला जायचं म्हटल्यानंतर कुठून रस्ता आहे, कारण ह्यांना जायचं होतं रनिंग करायला आणि रनिंगला चांगला रस्ता असायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी पाहिलं आधी पलीकडे जायला रस्ता आहे का नाही, म्हणून मग ते ग्राउंडवर गेले. तर ग्राउंड इथून जवळपास दोन अडीच किलोमीटर आहे. तर ग ग्राउंडवर जाण्यासाठी त्यांनी गाडी घेतली आणि गाडीवरती ग्राउंडला गेले आणि ग्राउंडला तिथे गेल्यानंतर रनिंग, कारण समर्थाकडून ते व्यायाम करून घेतात.
इथं आलं की त्यांचं हे रोजचं रुटीन असतं दोघांचं. दोघं रनिंग संघ करतात. त्याचे पप्पा खूप व्यायाम करतात, त्याच्यामुळे त्याच्याकडूनसुद्धा तो व्यवस्थित व्यायाम करून घेतात. तर इकडे माझे आता सकाळी पावणे सहा वाजलेले आहेत आणि माझे चालू आहे आता सकाळचे, बघू शकताय कालची रांगोळी वगैरे. आणि आता पावणे सहा वाजलेत, साडेपाचला उठले होते पण ह्यांचं आवरेपर्यंत वगैरे अंथरुणं काढली, तर असा थोडासा उशीर झाला. तर बघू शकताय घरामध्ये पसारा आणि राडा, ह्या बांधकामामुळे इतका घरामध्ये पसारा झाला आहे की बास. रात्रीची भांडी घासलेली सुद्धा मी इथंच ठेवली होती. रात्री खूप कंटाळा आला होता. रात्री समर्थ आला होता सहा वाजता, पण तो आला त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे हे सगळं होतं, त्याच्यामुळे रात्री जेवायला पण तसं साडेआठला आम्ही जेवलो, पण भांडी वगैरे घासून ठेवली. त्यानंतर मग परत सकाळचं आपलं हे रुटीन. तर बघू शकता इकडे माझं चालू आहे झाडून काढणं. ते दोघं रनिंगला गेल्यानंतर मग मी ग दार झाडायला घेतलं, घर झाडून घेतली अगोदर, त्यानंतर दार झाडायला आले आणि ते दोघं येईपर्यंत माझं घर दार झाडून आणि आंघोळ वगैरे झाली होती. तर असं असतं माझं सकाळचं रुटीन. आणि आता समर्थ आला आहे त्याच्यामुळे थोडंसं रुटीन चेंज होणार आहे, कारण काम वाढलेलं आहे, त्याला सगळं हाताखाली द्यावं लागतं. पहिल्यापासूनचा लाडावून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी हातात द्याव्या लागतात. पण कामातही मदत करतो आपल्याला, काही काम जे काही गोष्टी आहेत त्या बऱ्याच गोष्टींमध्ये त्याची मदत असते. तर बघू शकता इकडे माझं चालू आहे दार झाडायचं आणि दार झाडायला घर झाडायला हे सगळं टोटली एक तास जातो माझा. तर ताईंनो, खूप दिवसातनं मी आज फॅमिली ब्लॉग शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि खरंच मुलं बाळं घरात असल्याशिवाय घर गजबजत नाही आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण तेव्हाच होतं ज्यावेळेस आपली मुलं आपल्यासोबत असतील. आणि खरं तर मला खूप इतकं बोर व्हायचं की एकटेपणा, आणि पुण्याहून आलं तसं हे असंच चालू आहे. जवळपास दोन वर्ष होत आली, म्हणजे दीड वर्ष झालं आम्हाला पुण्याहून येऊन. ह्या दिवाळीत आम्हाला दोन वर्ष पूर्ण होतील पुण्यावरनं येऊन. जसं पुण्याहून आलो तसं आम्ही दोघंच राहतो, समर्थ नसतो आमच्यापाशी. आणि खरं तर मी मागचे व्हिडिओ शेअर केले तर तुम्ही बघाल माझे पुण्यातले व्हिडिओ समर्थ आणि समर्थाचे आणि माझ्या व्हिडिओमध्ये खूप मस्ती धमाल असायची. तर आता परत एकदा समर्थ आलेला आहे, पण आता पहिल्यासारखा समर्थ राहिलेला नाही. मुलं बाहेर राहिले की खरंच वेगळी होतात, हे खरंच आहे. खूप लहानपणापासून माझ्या आगं मागं पायात पाय घालून फिरणारा समर्थ आता मोठा झालेला आहे. आणि खरंच आईबापांना ह्या गोष्टीचा खूप आनंदसुद्धा असतो की आपली मुलं आपल्या बरोबरीला आली. वडिलांची कपडे, वडिलांची चप्पल मुलांना ज्यावेळेस येईल त्यावेळेस खरंच आईबापांचा काय म्हणतात ते आनंदच वेगळा असतो, कारण मुलं आपल्या बरोबरीला आलेली असतात. तर इकडं झालेलं आहे माझं दार वगैरे सगळं झाडून, आता वरती पाणी मारलं, खाली पाणी मारलं, थोडंसं पाणी मारलं की बरं वाटतं दारामध्ये. आणि सकाळी सकाळी फ्रेश हवा सुटलेली असते, मातीचा सुगंधसुद्धा खूप छान येतो. तर त्यानंतर करून घेतली लगेच आंघोळ, पाणी मारून झाले की. आणि हे माझं रोजचं रुटीन चाललेलं आहे.
आंघोळ झाल्यानंतर ज्यावेळेस मी किचनमध्ये येते तर सगळ्यात अगोदरचं माझं पहिलं काम जे असतं ते गॅसची पूजा करून घेणं. रात्री काय झालं होतं, कामाचा खूप कंटाळा आला होता, त्याच्यामुळे गॅस ओटा धुतला, पण गॅसच्या शेगड्या ज्या आहेत त्या लावायच्या राहिल्या होत्या. आणि काय होतं, कधी कधी काम जास्त पडलं, ताण कामाचा आला की असं होतं. पण रात्री सगळं किचन वगैरे स्वच्छ करूनच झोपत असते मी. कितीही काम करो, काम पडो किंवा कामाचा ताण येवो, रात्री भांडे घासून किचन वगैरे स्वच्छ करून झोपत असते. बाहेर भांडे घासत असते, कारण बाहेर फ्रेश मस्त चांगली हवा गार सुटलेली असते, घरात खूप गरम होतं. त्याच्यामुळे मग मी मस्त बाहेर असं भांडे घासत असते आणि खूप चांगलं पण वाटतं बाहेर भांडे घासायला, थंड हवा सुटलेली असते. जेवल्यानंतर घरामध्ये नको वाटतं, दगदग होते, गरम होतं. त्याच्यामुळे असं सगळं आवरून ठेवलेलं असलं की घर सकाळी उठलं की पटकन आपल्याला गॅसची पूजा करून आपल्याला चहा वगैरे ठेवता येतो, बाकीची कामं पटापट होतात. मग फक्त फरशा पुसायच्याच राहतात. घरं झाडून घेतलेली असतात आंघोळीच्या आधी, त्यानंतर फरशा पुसायच्या आणि चहा पाणी होतं, स्वयंपाक असतो, तर अशी पटापटा कामं होतात. जर आपलं किचन स्वच्छ असेल, रात्री भांडी जेवलेली भांडी स्वयंपाकाची भांडी जर स्वच्छ घासून ठेवलेली असतील तर सकाळी आपल्याला पटकन उठून कामं आवरता येतात. तर इकडे चहा ठेवलेला आहे आणि चहा ठेवलं की लगेच तुळशीची पूजा वगैरे करून घेते. तर रुटीनमध्ये समर्थ आल्यानंतर रुटीनमध्ये काही चेंज होणार नाही, जसं आहे तसंच चालणार आहे. एवढंच की थोडासा कामाचा मला स्थान पडतो, कारण काय होतं, दोनच दोन ते तीन माणसाचं सगळं करायचं सुरुवात झालेली असते, सवय झालेली असते आणि त्यानंतर एखादा माणूस वाढला की काम थोडंसं वाढतं असं होतं. तर आता चला तर लगेच तुळशीची पूजा करून घेते. तर तुळशीची पूजा केली की दारामध्ये रांगोळी वगैरे घालायचं. तर घरातलं काम चालू आहे ताईंनो, त्याच्यामुळे आपला सोफा जो आहे तो एक सोफा जो आहे तो बाहेर ठेवलेला आहे आणि म्हणजे पॅसेजमध्ये आपल्या इथल्या बाहेरच्या पोर्चमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामुळे मी आता रांगोळी काढण्यासाठी खाली फरशी ठेवलेली आहे, त्या फरशीवरतीच रांगोळी काढणार, उंबऱ्यावरती रांगोळी आणि फरशीवरती त्या रांगोळी. तर असं थोडे दिवस चालणार आहे, जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत. काम झालं की आपलं आपल्या घरातल्या वस्तू ज्या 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 आहेत त्या ठिकाणी गेल्या की त्यानंतर मग बाकीचं होतं. तर आता सध्या ही फरशी मी ठेवलेली आहे इथंच, ह्याच्यावरतीच दोन दिवस झालं रांगोळी काढत आहे, कारण वरती जे आहे तिथं आता पोर्चमध्ये सोफा ठेवलेला आहे, त्याच्यामुळे रांगोळी आहे जागा रांगोळी काढायला. पण हे काय करतात, चपल्या वगैरे ठेवतात बाहेरनं आले की मग ते रांगोळीवरती चपल्या वगैरे पडायला नको यासाठी मग मी खाली रांगोळी काढते. कारण काय होतं, आपल्याच रा चपलीने आपली रांगोळी पुसलेली मला अजिबात आवडत नाही, कारण मला रांगोळी पुसलेली आवडत नाही. माझी आजची रांगोळी दुसऱ्या दिवशीपर्यंत असावी असं माझी इच्छा असते आणि राहतातसुद्धा. बघितली तुम्ही कालची रांगोळीसुद्धा मग झाडून काढताना बघितली असेल. त्याच्यामुळे मग मी आता माझी नेहमी आता चालू झालेलं आहे ह्या फरशीवर आता दोन दिवस झालं रांगोळ घालते, कारण समर्थ आलाय, समर्थला काही गोष्टी समजत नाहीत, मग पटकन येणार, चप्पल वगैरे काढणार, त्याच्यामुळे ते रांगोळ पुसली जाणार, त्याच्यामुळे त्याच्यावरती हळदी कुंकूसुद्धा आपण टाकलेलं असतं, पायाने पुसू नये, पायदळी येऊ नये म्हणून मी आता ह्या फरशीवरती रांगोळी काढते. आणि तसंही घरामध्ये काम चालू आहे आणि घरामध्ये काम चालू आहे म्हटल्यानंतर येणं जाणं लोकांचं होतं, त्याच्यामुळे आपलं इथंच चालू झालेली आहे आणि बाहेर सोफासुद्धा ठेवलेला आहे त्याच्यामुळे. तर छान अशी सुंदर रांगोळी काढून घेतली छोटीशी. त्यानंतर तुळशीपुढेसुद्धा अशी एक फरशी ठेवलेली आहे, तर तुळशी तुळशीपुढेसुद्धा छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेते. तर हे सकाळचं बघा मॉर्निंग रुटीन असतं, किती छान वाटतं गावाकडचं वातावरण, प्रसन्न सकाळ. आणि अशी सकाळ खरंच शहरातल्या लोकांना बघायला खूप आवडत आवडते. कारण काय होतं, ज्यावेळेस मी पुण्यामध्ये होते त्यावेळेस मला हे वातावरण बघायला एवढं आवडायचं. आणि आम्ही पुण्यातनं फक्त महिना म्हणजे वर्षातनं एक महिना पंधरा दिवस असं आम्ही गावाला यायचो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आम्ही खूप मिस करायचो. तर आता इथं स्वतःचा अनुभव होतो, त्याच्यामुळे इतकं छान वाटतं. एवढंच की गावाकडं गरमी जास्त आहे, पण तसंही ह्या वर्षी उन्हाळा इतका आहे, गरमी सगळीकडेच आहे, पुण्यामध्ये सुद्धा गरमी आहे. समर्थ तर म्हणत होता मम्मी की आपल्याकडे थोडीशी कमी गरमी आहे, तिकडे तर खूप आहे, जिथं समर्थ शाळेला आहे त्या ठिकाणी तर खूप गरमी आहे असं सांगत होता. उलट तो तर भाग पाण्याचा आहे, तिकडे जास्त करून ऊस असतो, हिरवंगार आहे तिकडं आणि पाणीसुद्धा सारखं कॅनलला पाणी वगैरे सुटतं, तरीसुद्धा तो म्हणत होता की आपल्याकडे गरमी जास्त जाणवत नाही. तो आत्ताच आला आहे, त्याला काही एवढं माहिती नाही आपल्याकडे गरमी आहे का नाही. तर तुळशीची पूजा आणि माझी रांगोळी वगैरे होईपर्यंत माझा छान असा मस्त चहा उकळला. चहा उकळल्यानंतर आम्ही दोघी मस्तपैकी बसून चहा पिलो. चहा पिल्यानंतर बघा देवपूजा करून घेतली आणि देवपूजा आजची साधी सिंपल देवपूजा आहे ताईंनो, तुम्ही समजून घ्या. कारण त्याचं कारण हे सांगते, एवढ्या सकाळी कोण फुलं आणून देणार, ही सकाळची खूप लवकरची वेळ आहे. सगळं लवकर आवरलं, ते दोघे वॉकिंगला गेले होते, त्यानंतर ते आले, त्यांच्या आंघोळी वगैरे होईपर्यंत फुलं कोण आणून द्यायला नव्हतं. म्हणजे घरात दो घरात दोघेही होते, पण फुलं आणायला म्हटलं की एक किलोमीटर जावं लागतं. आणि मग मग मी पटकन देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग इकडे चालू आहे माझा स्वयंपाक. तर देवपूजा करायच्या अगोदर पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि पोळी डब्यात मी लगेच लगेच चपात्या केल्या की टाकत नाही, कारण काय होतं घाम सुटतो त्याला, त्याच्यामुळे चाळणीमध्ये ठेवते. थोड्याशा थंड झाल्या की घडी घालून पोळी डब्यामध्ये ठेवत असते. तर देवपूजा करायच्या अगोदर पीठ मळून ठेवलं होतं, त्याचं कारण सांगते, कारण पीठ चांगलं भिजतं, पीठ चांगलं भिजलं की चपात्या चांगल्या मऊसूत होतात आणि हे घरचे गहू आहेत त्याच्यामुळे चपात्या खूप चांगल्या होतात, घरच्या शेतगव्हाच्या चपात्या.
तर स्वयंपाक काय तसा जास्त नसतो, चार माणसाचा स्वयंपाक. फक्त आम्ही अगोदर तिघं होतो, आता एक वाढलेला आहे, म्हणजे चार माणसाचा. दहा अकरा चपात्या केल्या तरी बास होतात. तर पटकन चपात्या वगैरे करून घेते. भाज्याचं आणखीन काही नियोजन ठरलेलं नाही वेगळं काही. आता समर्थ आलाय म्हटल्यानंतर सगळं वेगळं होणार, त्याच्या आवडीचं सगळं घरात बनलं जाणार रोजच्या रोज. तर असं चपात्या पटकन करून घेतल्या की मग भाज्या वगैरे करू करता येतात. तोपर्यंत त्या दोघांच्या आंघोळी होतात. आंघोळी झाल्यानंतर बघू भाजीचं काय. तर तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक वगैरे करून घ्यावा. आणि चपात्या करून घेतल्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतली, फरशा पुसून घेतल्या. कारण काय होतं नंतर मग मलाच, आणि असंही कधी जरी केलं तर मलाच करायचं आहे. त्याच्यामुळे सकाळी आज लवकर पटापट कामं उरकून घेतली आणि उठलेसुद्धा रोजच्यापेक्षा लवकर, कारण आपल्याला बाराच्या आत काम उरकायचं म्हटल्यानंतर लवकर उठावं लागणार. कारण काय होतं, बाहेर ऊन येतं आणि त्यानंतर कपडे वगैरे धुवायला नको वाटतं. कारण आता हे पाठीमागचं सामान काढल्यापासून खूप हे झालेलं आहे. तर बघू शकताय चपाती मस्त झालेली आहे आणि छोट्या छोट्या चपात्या असतात माझ्या, खूप काही मोठ्या नसतात. बाहेरचं जेवण खाऊन खाऊन मुलं खूप कंटाळतात. मुलांना आपल्या मम्मीच्या हातचं कसलंही असो, भले मग तिने भाजी भाकरी कसलीही साधी सिंपल असो, पण मुलां मुलं हे खूप मिस करतात आईच्या हातचं जेवण. तर समर्थ आलं की त्याच्या आवडीचं सगळं जेवण असतं घरामध्ये आमच्या. आणि तसंही आम्हीसुद्धा पोरगं नसल्यामुळं आम्हालाही काही करून खायची इच्छा होत नाही. त्याच्यामुळं आमचं रोजचं जेवण खूप साधं असतं. म्हणजे काय वेगळं करावं अशी इच्छाच होत नाही. अक्षरशः मी इडली डोसासुद्धा समर्थ नसल्यानंतर करत नाही, कारण असं वाटतं मुलंच नाहीत तर काय करायचं करून, असं होतं त्याच्यामुळे. पण आता समर्थ आलाय म्हटल्यानंतर रोजचं वेगळं काहीतरी करावं लागणार आहे. आणि काय होतं, सकाळी सकाळी लवकर चपात्या वगैरे करून घेतल्या, म्हटलं भाजीचं बघूया नंतर भाजी काय त्यांच्या दोघांच्या आंघोळ झाल्यावर. तसं तर आंबे आहेत, रस चपातीसुद्धा करू शकते, कारण आंबे आणलेले आहेत. समर्थ यायचा म्हणून सुद्धा आंबे आणलेले आहेत. आणि मस्त असा केशर आपल्याला आंबा मिळालेला आहे. आमच्या इथं शेजारच्यांची बाग आहे, आठ एकर बाग आहे, तर त्यांचा मस्त असा केशर निघालेला आहे आणि इतका आंबा छान आहे. त्या दिवशी मी गुरुवारीसुद्धा बघा आमरस केला होता, इतका छान मस्त असा आंबा आहे आणि चवीला पण खूप चांगला गोड मस्त आहे. तर आमरस वगैरे करीन, बघू आणखीन काही ठरवलेलं नाही स्वयंपाकाचं, म्हणजे भाजीचं वगैरे. आणखीन बाकी पनीर पनीर असू शकतो, आमरस असू शकतं, काही असू शकतं. आता समर्थ आंघोळ झाल्यानंतर त्याला विचारून ठरवायचं भाजी काय करायची ती. आता रोजचं असंच असणार आहे, सकाळ संध्याकाळ समर्थला विचारूनच भाजी होणार. तर तोपर्यंत चपात्या वगैरे करून घेते. तर मी आज मुद्दाम तुमच्याशी माझं सकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे ताईंनो, कारण समर्थ आल्यानंतर माझं रुटीन कसं असतं हे तुम्हाला दाखवलेलं आहे मी आजचं.
तर माझ्या चपात्या वगैरे सगळ्या झालेल्या आहेत. आता चपात्या बऱ्यापैकी थंड झालेल्या आहेत. वरच्या दोन मात्र तशाच ठेवते, बाकीच्या चपात्या आहेत त्या डब्यामध्ये घालून ठेवते. आणि नेहमी असंच करायचं, जर आपण पोळी डबा वापरत असू तर चपात्यांना घाम सुटतो, त्याच्यामुळे थंड झाल्या की चपात्या डब्यामध्ये भरायच्या. तर मस्तपैकी माझं झालेलं आहे. भाजीचं काही नाही आणखीन, पण चपात्या वगैरे झालेल्या आहेत. आता चपात्या झाल्यानंतर कपडे धुवून घेते, भांडी घासून घेते, कारण भांडी पण आहेत, भांडी खूप पडतात. आणि आता हल्ली काय करते मी, भांडी जी आहेत ते बाहेर, कपडे आणि भांडी दोन्ही बाहेर नेते, कारण वरती पाणी चढवायला मोटरचा थोडासा हे झालेला आहे, त्याच्यामुळे इथं हात धुवायला बेसिंगला पाणी लागतं, त्याच्यामुळे भांडी जी आहेत ती मी बाहेरच धुते आता. आता थोडे दिवस असंच. आणि सकाळ संध्याकाळ बरं वाटतं, फ्रेश हवा हवा असते भांडी घासायला बाहेर. सगळे भांडी एका ठिकाणी गोळा करून बाहेर नेते आणि मस्तपैकी घासून घेत असते. तर पोळपाट लाटणंसुद्धा चपात्या झाल्या की धुवून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला पटकन लगेच घ्यायला येतं. तर बघा माझ्या चपात्या झालेल्या आहेत. आता भांडी आणि कपडे धुण्यासाठी चाललेले आहे मी आता. तर सकाळी हे लवकर आंघोळ झाल्यानंतर नाश्ता वगैरे करून साईटवर गेले. तर आता आमचा हिरो चाललेला आहे, त्याला काही पप्पाशिवाय करमत नाही. हा ही वेळ आहे दहाची. हा सुद्धा ह्याचा आवरल्यानंतर दहा वाजता नाश्ता वगैरे करून गेलेला आहे साईटवरती पप्पाकडे. त्यानंतर बारा साडेबारा एकला येतो म्हणले जेवायला. स्वयंपाक वगैरे काही चपात्या केलेल्या आहेत, फक्त भाज्या करायच्या आहेत. नाश्ता वगैरे झालेला आहे त्यांचा. तर असं माझं होतं रुटीन आजचं मैत्रिणींनो. समर्थ आल्यानंतर जो झालेला आहे रुटीनमधले तो बदल. तर इकडे सगळा स्वयंपाक झालेला आहे, भाजी झालेली आहे, रस करून ठेवलेला आहे, दोन भाज्या केलेल्या आहेत. तर हा ही वेळ आहे बघा बारा पावणे बाराची. तर असं माझं सकाळचं रुटीन होतं आजचं बिझी शेड्यूल, तर तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे बघू शकताय समर्थ मला मदत करत आहे पाणी मारण्यासाठी. तर हे आमचं चाललेलं आहे आता बघा, जसं बांधकाम चालू आहे तेव्हापासूनचं हे चाललेलं आहे आमचं पाणी मारायचं काम. तर इकडे समर्थाची बघा चांगली मदत होते मला. चला तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.